नमस्कार, मी संध्याराणी कोल्हे, काव्यसंध्या कळंब उस्मानाबाद, माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रिय भारत देश. प्रिय भारत देशाचे गाऊ किती गुणगान, प्रिय भारत देशाचे गाऊ किती गुणगान, माय माऊली अमुची याचा मनी अभिमान, माय माऊली अमुची याचा मनी अभिमान, मातृभूमी ही अमुची आम्हा आहे खूप प्यारी, मातृभूमी ही अमुची आम्हा आहे खूप प्यारी, साऱ्या जगतात पहा तिरंग्याची शान न्यारी, साऱ्या जगतात पहा तिरंग्याची शान न्यारी. यश हे विज्ञानासंगे सदा आम्ही मिळविले, यश हे विज्ञानासंगे सदा आम्ही मिळविले, जगापुढे प्रगतीचे पुढे पाऊल टाकले, जगामध्ये प्रगतीचे पुढे पाऊल टाकले. वीर सैनिकांनी सदा भूमातेला या रक्षिले, वीर सैनिकांनी सदा भूमातेला या रक्षिले, रणांगणावरी छान पराक्रमे गाजविले, रणांगणावरी छान पराक्रमे गाजविले. विजयाचे गीत आम्ही मिळून सारे गातो, विजयाचे गीत आम्ही मिळून सारे गातो, वीर हुतात्म्यांना सदा मनी स्मरण करतो, वीर हुतात्म्यांचे सदा मनी स्मरण करतो. देशभक्ती सदोदित मनोमनी ही जपली, देशभक्ती सदोदित मनी मनी ही जपली, शांततेचे दूत आम्ही हार नाही ओ मानली, शांततेचे दूत आम्ही हार नाही ओ मानली. प्रिय भारत देशाचे गाऊ किती गुणगान, माय माऊली अमुची याचा मनी अभिमान, माय माऊली अमुची याचा मनी अभिमान. धन्यवाद.